रोहित पवार यांनी काही दिवसापूर्वीच आपण अजित पवारांच्या निधनाबद्दल आणि विमान दुर्घटनेसंदर्भात लवकरच पत्रकार परिषद घेऊन माहिती देणार असल्याचे म्हटले होते. त्यानुसार रोहित पवार यांनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आणि अजितदादाचा अपघात होता की घात असा प्रश्न प्रत्येक व्यक्तीला पडलेला आहे. लोकांनी भावनिक होऊन व्हिडिओ टाकली की दादा परत येतील, कारण विमानात 6 जण होते आणि 5 जणांचे मृतदेह बाहेर आले, त्यामुळे ती बॉडी दादाची नव्हती. दादा आज येतील, उद्या येतील असं अनेकांना वाटतंय. खरंच दादा परत आले तर मी दादांना घट्ट मिठी मारेन. दादाचा अपघात स्वप्न असल्याचा भास मला होत होता, पण अपघाताच्या घटनास्थळी जेव्हा मी पोहोचलो तेव्हा तिथे सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. सगळे निशब्द झाले होते, कुणाला काही बोलता येत नव्हतं. अपघात झाल्यानंतर दादाचा स्वेटर मी पाहिला, घड्याळ पाहिलं. अजितदादा नेहमी आपलं घड्याळ 15 मिनिट पुढे ठेवत होते. अपघातानंतर ajit pawarचे बंद घड्याळात 9 वाजलेले होते, अशी माहिती रोहित पवारांनी दिली. त्यामुळे मला सर्वांना एवढंच सांगायचं आहे की जी घटना झाली नाही, दादांना काही झालं नाही असं आपल्या सर्वांना वाटतं, पण तसे नसून ती घटना घडली. आज दादा आपल्यासोबत नसले तरी विचारानं ते आपल्यासोबत आहेत, रोहित पवार यांनी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी व्हिडिओ प्रेझेंटेशनही केलं. 2 दिवस आधी सुरतला जाऊन आले विमान.